नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणूक चालू झालेली आहेत. आज आम्ही दक्षिण सोलापूरमधील औज गावात आलेलो आहे. या गावात आपण नागरिकांशी आणि युवकांशी संवाद साधणार आहात. आपण निवडणुकीचं काय सांगणार?
निवडणुकाबद्दल एवढंच सांगू इच्छितो की शेतकऱ्यांसाठी काही हक्काचा प्रश्न या उमेदवारांनी निवडलेला नाही. ऊसाचं बिल असो, ऊसाचा काही काम असो, लाईट बिल, लाईटची समस्या असो, 8 तास समस्या आहे औजच्या ग्रामस्थांना, तरी ऐन उन्हाळ्यात लाईट काढण्यात येत आहे, तरी लाईटचा प्रश्न पण बोलवण्याची गरज आहे उमेदवारांनी. आणि मंद्रुपला MIDC आणतायत म्हणून अनेक वर्षे गेल्या अनेक वर्षे सांगत आहेत, तरी MIDC cancel होत आहे. कोणी या तरुण तरुण मुलांसाठी जॉबची निर्मिती करत नाहीत, एवढं सांगायचं.
तुमच्या नजरेमध्ये असा उमेदवार कोण आहे आता सध्या?
आता आमच्या नजरेमध्ये तरी महादेव कोगनुरे साहेब आहेत. त्यांनी ठाम विश्वास ठेवलेले आहेत. आम्ही जर निवडून निवडून आलेत आणि आम्ही 5 वर्षात ते करून दाखवू म्हणून त्यांनी ठाम दिलेले आहेत, आश्वासन दिलेले आहेत तरुण पिढीला.
आपल्या औज गावातील जे पण कामं राहिलेले आहेत ते स्वतः नवीन आमदार, फिक्स आमदार म्हणून जाहीर केलेले अमरअण्णा पाटील यांना निवड करून द्यावा आणि आपल्या गावातले सर्व काम त्यांनी करू शकतात याची गॅरंटी आम्ही पण देऊ शकतो आणि त्यांनी स्वतः दिलेले आहेत आणि त्यांचं काम जे आहे ते चांगलं आहे. दक्षिण सोलापूरमध्ये काय पण काम असू दे, त्यांना थोडं फोन लावलं, काहीतरी केलं तर त्यांनी धावून येतात. रात्री 2 असू दे, 3 असू दे, ते टाइम बघत नाहीत. टाइम राहू दे नाही राहू दे, त्यांनी येतेच, आपलं कामच विचारतात, तुम्हाला काय कमी आहे का, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर सांगा, आम्ही त्यांचं सोल्युशन काढू. त्यामध्ये तर आता अमरअण्णा पाटील तर निवडमधून येणार आहेत. औज गावातील असं सांगतो की मी औज गावातील 100% मध्ये 70% लीड त्यांची दिसत आहे. तर आम्ही औज गावात त्यांचं लीड पाडून त्यांना प्रथमतः देऊन दक्षिण सोलापूरमध्ये प्रथम यावं आणि फिक्स आमदार म्हणून जाहीर करावं असं मी विनंती करतो.
आणि त्यांनी निवडून आल्याबद्दल त्यांच्याकडून तुमचं काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा आहे की आपलं गावातील जे पाणीचं काय लाईट नसते तर शेताला, म्हणजे आपला ऊसाचं बिलचं भरून काय तर प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. त्यांच्याकडे अपेक्षा हेच आहे की आम्हाला आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये कोणतं पण काम असू दे, त्यांनी आपलं काम संपूर्ण पूर्ण करून करू द्यावं.
नमस्कार. या पद्धतीने युवकांचा प्रश्न आहे, या प्रश्न मिटवावा असा आमदार त्यांनी निवडलेला आहे. धन्यवाद.